काय बाई, महिन्यापासून नुसते काम, घट बसायचे म्हणून साफसफाई, मग घट दसरा झाला का लगेच आली दिवाळी, दिवाळीचं फराळ, आता झालं तुळशीचं लग्न. बाई महिना झाला असं बसायला वेळ नाही. गडी माणसांचं बरं आहे बाई, बायाच्या जन्माला किती अवघड आहे, नुसतं काम नुसतं काम, उठसूट नुसतं काम. आता आहे ना तुळशीचं लग्न झालंय, आता कुठं जरा निवांत झालंय, आता काय मध्ये सण नाही, आता मस्त निवा-, निवांत जरा आहे ना महिनाभर आराम करते. आराम कसला, तुळशीचं लग्न झालं म्हणलं आता आहे ना आता लग्न सराई सुरू होईल, ती वेगळीच गडबड आहे आता.
अगं आई, मी चालले ग, दरवाजा लावून घे तेवढा.
अगं कुठं चालली? अगं हे नाश्ता करायचं नाही का? चहा चपाती काही खाऊन जा.
अगं नको, मला उशीर झालाय.
उशीर होतोय, लवकर उठता येत नाही का? अगं हे बदाम शेंगदाणे भिजायला घातले ते तरी खाऊन जा, थोडीफार डोसक्यात अक्कल येईन तुझ्या. बरं जा. काय बाई, या पोरांसाठी कितीही करा, काय घेणं देणं नाही, नुसतं बाईच्या माणसाने दिवसभर मरमर मरमर मरायचं. आता गेली घाई घाई. हा यांच्यासाठी स्वयंपाक करते ना मी, का लोकांना नेऊन द्यायचंय मला? एवढं मोठं पीठ मळलंय, खाऊन जायचं कसं ना मी, तसलं काय नाही. हा उठसूट उलसक आवरायचं का निघले बोंबलत. क्लासला उशीर झालाय म्हणे. हा कवर क्लास आहे काय चालत आहे काय कळत नाही बाई. बरं मला एक कळना, आज कसला क्लास आहे हिचा? आज तर सुट्टी पाहिजे होती. हिच्या मैत्रिणीलाच फोन करून बघते, लई नाटकं चालले दिवसेंदिवस, आईचं काय लक्ष नाही, मग मनानेच करायचंय सगळं. घेते पटापटा उरकून. काय बाई उरकत नाहीत काम. उलस कामाला हातभार लावायचा तर ते नाही, आई तर खायला ये ते पण नाही, तसंच हुंदडायला निघायचं. मी मेली करते दिवस रात्र काम. आता येऊ दे, आल्यावर बघते तिच्याकडं. तसं नाही जमायचं, थोडी बॅटरी चार्जिंगच करावं लागेल तिची, लईच वाढलंय तिचा लाड आता. बाप तर काय बोलतच नाही, माई पोरगी माई पोरगी करून डोक्यावर बसून घेतलंय पार नुसतं. थोडं स्वयंपाक शिकावं म्हटलं तर नाही, आई मला अजून शाळा शिकायची, आताच नाही लग्न करायचं, हे असे नखरे चालू होते. पण मला सांगा, लग्न करायचं कव्हा असू, पण खायला तर लागतंय ना, आपल्या स्वतःच खायला तर बनवता यायला पाहिजे ना. काय आईनी बडबड करायची आणि यांनी ह्या कानाने ऐकायचं, ह्या कानाने सोडून द्यायचं, काही देणं घेणं नाही.
मुर्दी तिकडे माये तोंड दिसत. परत म्हणायचं आईलाही बडबड करते, आईलाही बडबड करते, नुसती किरकिर घालती. चपाती जळायची हिच्या नादात माझी. आता आहे ना हिला आल्यावरच बघते, हिचा कोणता क्लास आहे ना, आता आल्यावरच बघते. हम्म दिवसेंदिवस लय नाटकं वाढत चालले तिचे. आमच्या वेळेला असं होतं काय, सकाळी लवकर उठा, पहाटे पाचलाच उठावं लागायचं, चुलीवर पाणी तापवायचं, आंघोळ करायची, घरातला स्वयंपाक करायचा, तोपर्यंत आई जायची शेतात आणि मग शाळेला जायचं. अभ्यास करायला तर टाइम नव्हता राहत. आणि यांचं लय नखरे, सगळं आयतंय पुढं तरी पण जीवावर येतंय नुसतं. काय नाही, आज हिची मला खबरच घ्यावा लागणार आहे. हम्म इथे उरकून नादात माई चपाती जळायची. उन्हातलं पुढे गेलं बाई, एक वस्तू जाग्यावर सापडत नाही बाई मला. सापडलं असं चिडचिड झाली ना की असं वस्तू सापडत नाही मला लवकर. नुसतं ताप झालाय बाई डोक्याला. किती करावा किती करावा मी. टॉवेल इथंच फेकून दिला. सदा टॉवेल बाहेर वाळायला टाकू शकत नाही का? सगळे काम दुसऱ्याला ठेवायचे नसते. आज हिचा कसला क्लास आहे? बॅग इथंच पडली आणि म्हणे क्लास आहे. वया काय मग हातात घेऊन गेली काही? बघ तेच नाक कापलं ग ह्या पुरीने, पार साऱ्या खानदानात नाक कापून टाकलं माझं.
बैगन.
ओ ऐकलं का? गेले काय नु कामाला. यांना तर काय घेणं देणंच नसतं, सगळं मीच बघायचं. येऊ दे ह्या कार्टीला, आज तिची खबरच घेते मी. हम्म बाय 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 बाई, चिठ्ठ्या यायला लागल्या पारीला आता. साऱ्या खानदानात नाक कापून टाकलं या कार्टीनी माझं. येऊ दे आता हिची ना शाळाच घ्यावं लागन मला. हम्म लव्ह मॅरेज करती काय? तुळशीचं लग्न झालं, लग्नाच्या का प्लॅनिंग करायला लागली काय? मला खबर घ्यावा लागन आज.
बोलो भैरूजी महाराज की जय.
आई मी आले. तू काय करती? कुठे आहेस तू?
आली का तू? कशाला आली? जायचं ना तिकडच.
काय ग आई, एवढी काय रागावली तू?
तू आधी माझ्या समोर ये, मग सांगते तुला. काय ग, कोण होतं ते पोरग?
कोणतं पोरग आई?
कोणतं पोरग सांग काय तुला? आता त्याच्या गाडीवर बसून आली आणि मला म्हणते काय कोणतं पोरग?
अगं आई, तो क्लासमधला मुलगा आहे, तो पलीकडच्या गल्लीत राहतो. तर म्हटला जाता जाता सोडतो तुला, म्हणून आले होते.
ते मला काय माहिती नाही. हे बघ काय सापडलंय मला. लाज लज्जा शरम वाटत नाही पार.
अगं मी तेच क्लिअर करायला गेलते त्याला.
आपल्या खानदानात नाक कापून टाकलं माझं पार तू.
हळू बोल, तेच मी त्याला क्लिअर करायला गेलते ना मग.
काय हळू बोल तू. इकडे इकडे तू इकडे काय करते पोरग?
अगं बिझनेस आहे त्याचा.
बिझनेस त्याचा? अगं गायबानी असंच बिझनेस बिझनेस सांगते आणि लग्न झालं का काडीचं काम करीत नाही. खायचे प्यायचे वांदे होते ना पार तुमचे. ते मला काय माहिती नाही. नीट अभ्यास कर, शाळा शिक. हा कशासाठी एवढ्याला मागाच्या वयात तुम्हाला? हा हे असले धंदे करायला? ही एवढी मोठी बॅग, हा ही एवढी मोठी बॅग किती रुपयाची? हा आठशे रुपयाची बॅग आणली तुला. हम्म अगं आमच्या वेळेस असं होतं का आम्हाला? असं गोणीची पिशवी घेऊन जावं लागायचं असं खांद्याव. हा वया वया कसल्या या असल्या वया बघायला नव्हत्या आम्हाला. तुम्हाला सगळं भेटत आहे ना, किंमत नाही मग त्याची. हे बघ मला काय माहिती नाही, त्या पोराचा नाद सोडून दे आणि नीट अभ्यास कर. सांगितलं नाही म्हणशील परत, नाहीतर आजच तो बापाच्या कानावर घालीन मी लगेच. झालंय आता तुळशीचं लग्न, तुझं लग्नच उरकून टाकायला लावी ते लगेच. अगं ऐक ना, काय करती? पुस्तक वाचिती? अगं कवर पुस्तक वाचिती, बस ना आता. अगं तुझ्या वर्गातल्या सगळ्या पोरींचे लग्न झाले, तुला कवा करायचंय? मला सांग, ते पलीकडच्या गल्लीत बघ एक पोरग होतं, हा ते काय करता आता?
अगं त्याचं लग्न होऊन त्याला दोन पोरं झालेत आता.
बाई अगं त्या वर्गातल्या सगळ्या पोरींचे लग्न झाली, पोरांचे लग्न झाली, अगं मग तू कवा करती?
तूच म्हणली चांगला अभ्यास कर, नीट शिक, याच्या त्याच्या नादी लागू नको. मग झालं वय. आणि तुझ्या अपेक्षा संपत नाही, त्याला मी तरी काय करणार मग आता?
काय नाही, आता आहे ना तुझं लग्न उरकूनच टाकायला लावी ती. गप तू. मग काय असंच बघून द्यायचं का? असंच बघून दिलं लगेच येशील दुसऱ्या दिवशी, आई मला हे नाही, आई मला ते नाही. नीटनेटकच बघून द्यावं लागत आहे आई बापाला सगळं. तुम्हाला काय आहे? बरं थांब थांब, कोणाचा फोन आलाय बघू दे मला. हॅलो, हा का जमलं होय? बाहेर देशात कामाला आहे का? बाई लईच नशीब काढलं हो तुमच्या पुरी नाही, हे आमचं आहे.
कौन है ये लोग?
आज शिकतच.
कहां से आते हैं ये?
एक काम करा, त्यांच्याच घरात एखादं चांगलं शिकलेलं पोरगं असलं तर बघा मग. हा एकच पोरग आहे का त्यांना?
बैगन.
जाऊ द्या, त्यांच्या शेजारी पाजारी असलं तर बघायला लावा ना मग. हा एखादं चांगलं नोकरीला असलं तर, हा कंपनी बिंपनी जात असलं तर, हा बघा तेवढं मग. हा ठेवू का फोन? काय बाई.
有人。